नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागील चार भाग प्रश्न आणि उत्तरे, वेगवेगळे प्रश्न आपण चर्चेमध्ये घेत आहोत. आपल्या सगळ्यांचा भरघोस प्रतिसाद ह्या एपिसोडला मिळत आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की बरेच जण काय करतात की एपिसोड कुठून तरी व्हॉट्सॲपवरनं आलेला असतो, तर तो बघतात आणि मग अलीकडचा भाग, मागील कुठले भाग बघायचे असतील तर मग समस्या येते. मग ते फोन करतात की आम्हाला अलीकडचा भाग बघायचा आहे, तो कुठं मिळेल? या अगोदरचे सगळे भाग बघायचे असतील तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओजमध्ये गेल्यानंतर आत्तापर्यंतचे सगळे भाग, सगळे एपिसोड्स बघायला मिळतील. तर आज काय प्रश्न आलेले आहेत ते आपण समजून घेऊया. काय प्रश्न आहेत आज?
पहिला प्रश्न.
हां.
कुलधर्म, कुलाचार आणि कुलोपासना म्हणजे काय?
हां, कुलधर्म, कुलाचार आणि कुलोपासना म्हणजे काय?
काय?
हां, ह्या अगोदर आपण एकदा हा विषय घेतला होता, परंतु तरी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो की आपल्याला माहिती आहे की आपल्या ऋषीमुनींनी प्रत्येक कुटुंबासाठी एका कुलदेवदेवतांची जोडणी करून दिली आहे. म्हणजे आपल्याला मनुष्य जीवन जगत असताना देवदेवतांच्या कृपाआशीर्वादाची गरज असते, कारण आपल्याला माहिती नाही आहे की आपण आपला हा कितवा जन्म आहे, आपल्या जीवनात काय काय घडणार आहे. आपल्याला दुःख आलं की आपण एकदम भयभीत होतो. आपल्याला सुख पाहिजे असतं. मग सुख म्हणजे काय आणि दुःख म्हणजे काय, आणि दुःख आलं की आपल्याला प्रोटेक्शन कुणाचं, आपल्याला सांभाळणार कोण? अशा वेळेला प्रचंड ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला आपण तो अरे कुणाचा आधार, अरे देवा म्हणतो. मग तो नक्की देवा म्हटलं की आपल्याला कळत नाही, कन्फ्युजन होतं. म्हणून हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी प्रत्येक कुलाला एक कुलदेवदेवतांची जोडणी करून दिलेली आहे की जेणेकरून त्या कुलानी, त्या कुलातील व्यक्तींनी त्या देवदेवतांची उपासना करावी.
उपासना.
मग आता त्या कुलदेवदेवतांची उपासना म्हणजे काय? षोडशोपचार पद्धतीनं धूप, दीप, नैवेद्य अशा पद्धतीने त्या देवदेवतांची पूजा करायची.
करायची.
कुलदेवदेवताच आपल्याला तारण्याकरता असतात. कुटुंबाची जोपासना करण्याकरता कुलदेवदेवताच त्यांचाच आधार असतो. परंतु आपल्याला माहिती नसतं की त्यांची स्थापना आपल्या जीवनामध्ये ऋषीमुनींनी का करून दिली. कुलधर्म काय, कुलाचार काय आणि कुलोपासना म्हणजे काय, आपल्याला हे माहिती नसतं. कुलधर्म म्हणजे आपल्या कुलदेवदेवतांची पूजा अर्चा व्यवस्थित करणं, शास्त्रात सांगितले आहे त्या पद्धतीनं, त्या कुलात सांगितले आहे त्या पद्धतीनं ती जर का केली आणि त्यांच्याकडून कृपाआशीर्वाद प्राप्त केला तर कृपाआशीर्वाद प्राप्त करण्याचं माध्यम म्हणजेच आपल्याला तो प्रसाद आहे. जेणेकरून आपण पूजा झाल्यानंतर जे तीर्थप्रसाद घेतो त्याच्या माध्यमातून त्यांचा आशीर्वाद आपल्या ठिकाणी मिळतो आपल्याला. आणि आपल्या देहाच्या ठिकाणी, देहामध्ये रक्त आहे, त्याच्यामध्ये दोष आहेत. हे जे कोश आहेत आतमध्ये, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय, ह्या पाच कोशांमध्ये जन्मजन्मांतराचे दोष घेऊन आपण आलेलो असतो. कारण कर्मातून मुक्त होण्याकरता देह आहे ना, त्या ऋणातून मुक्त होण्याकरता देह आहे. म्हणजे हे सगळे दोष आहेत ते सगळे विसर्जन करायचे, ते संपवल्याखेरीज पुढल्या अवस्थेला जाता येणार नाही. म्हणून तर मनुष्य जन्मात आपण आलो आहे. परंतु तो जन्म आपल्याला जो मिळाला आहे त्याच्यात कमतरता आहे.
मग ती कमतरता भरून काढण्याकरता, त्याच्यातले दोष घालवण्याकरता कुलदेवदेवतांची सांगड आपल्याला आपल्या जीवनात ऋषीमुनीने लावून दिले, घालून दिले की जेणेकरून त्यांची तुम्ही पूजा अर्चा करा, तीर्थप्रसाद सेवनाने आपली आंतरिक शुद्धता होईल आणि शुद्धता झाल्यानंतर मग तुम्हाला पुढली अवस्था प्राप्त होईल की मग पुढला जन्म आपल्याला चांगला मिळेल. मग कुलधर्म म्हणजे देवदेवतांची पूजा अर्चा झाली. कुलाचार म्हणजे काय, तर आचरण. कुटुंबामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत त्यांनी आपल्या कुलधर्मामध्ये सांगितल्याप्रमाणे आचरण ठेवणं. स्त्रियांचं आचरण, पुरुषांचं आचरण, मुलांचं आचरण. म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती असतात की सकाळी देवाची पूजा करायची, संध्याकाळी देवाजवळ दिवा लावल्यानंतर रामरक्षा म्हणा, भीमरूपी म्हणा, स्तोत्र पठण मुलांच्याकडनं करून घ्यायचं, मोठ्याने म्हणायचं की जेणेकरून वातावरण वास्तुशुद्ध व्हावी. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. अगदी स्वयंपाक करायच्या पद्धती, कुठल्या प्रकारचं अन्न सेवन करावं, इथपासून अनेक गोष्टी आपल्या कुलाशी हितसंबंधित असतात की जेणेकरून कुलाची जोपासना व्हावी. पण कुलधर्म, कुलाचार आणि कुलोपासना म्हणतो. कुलोपासना म्हणजे काय, तर कुलाची जोपासना म्हणजे पुढली पिढी ही चांगली सकस निकोप जन्माला येण्याकरता कुलधर्म आणि कुलाचाराची गरज असते. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हटलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. फळे रसाळ गोमटी येण्याकरता बीज शुद्ध पाहिजे. मग बीज शुद्ध हे आपल्या कुलदेवदेवतांच्या आशीर्वादाने निर्माण होणार आहे आणि मग कुलाची जोपासना होणार आहे. म्हणून सद्गुरू म्हणतात की आजोबांच्यापेक्षा नातू श्रेष्ठ जन्माला यायला पाहिजे, तर ती कुलाची जोपासना झाली. म्हणजे किती समजून घेण्यासारखा विषय आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण कसंही काही करतो. कुलधर्म नीटनेटका करायचा, कुलाचार नीटनेटका करायचा, तर कुलोपासना म्हणजे कुलाची जोपासना ही नीट होती. असं सगळा तो विषय आहे. तो जर का आपण समजून घेतला तर ते व्यवस्थित होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला सगळ्यांना वाटत असतं की आपलं आपलं कुल, आपल्या कुलात पुढं जन्माला येणारे उत्कृष्ट उच्च अवस्थेचे यावेत असं आपल्याला वाटत असतं की नाही. मग ते येण्याकरता ह्याची गरज असते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सद्गुरू भेट. तर सद्गुरू भेटीचं कारण सुद्धा ह्या आपल्या कुलदेवदेवताच असतात की जेणेकरून आपल्याला आता देहशुद्ध व्हायची आता गरज निर्माण झाली. आंतरिक अवस्था जसं म्हणतात की आपण मन हे सात्विकतेकडे जायला लागल्यानंतर नकळतपणे मी कोण आहे ह्या प्रश्नाची निर्मिती होती. सगळ्यात महत्त्वाचा अध्यात्मातला हाच प्रश्न विषय असतो की मी कोण आहे ह्या विचारांची जर का उत्पत्ती झाली तर सद्गुरू भेट होती. आणि सद्गुरू भेट झाल्यानंतर आपल्याला मुक्तावस्था, मोक्ष ह्या सगळ्या विषयाकडे आपण नकळतपणे जायला लागतो की जेणेकरून मी कोण आहे. मग सद्गुरू आपल्याला येऊन शिकवतात की तू आंतरिक अवस्थेमध्ये आत्मा ब्रह्म तोच आहे, पण ह्या देह ही जी काही उपाधी प्राप्त झालेली आहे ती कर्मातून मुक्त होण्याकरता झालेली आहे. मग तो सगळा विषय अध्यात्माचा नकळतपणे आपल्या जीवनामध्ये त्याचा प्रवेश होतो, सद्गुरूंचा प्रवेश होतो आणि आपल्याला सद्गुरू ज्ञानी करतात आणि आपल्याला पुढली अवस्था प्राप्त करून देतात. परंतु सुरुवात ही कुलदेवदेवतांच्या पासून आहे असं सद्गुरूंनी सांगितलं आहे. खूप समजून घेण्यासारखं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येक स्टेजवर प्रत्येकाची गरज आहे आणि जेणेकरून आपल्याला पुढली अवस्था प्राप्त करायची आहे, जो मूळ ईश्वर म्हणून आहे, ज्यांनी हा सगळा पसारा मांडलेला आहे, तो सगळीकडेच आहे, तोच परमेश्वर आहे, तो सगळीकडे आहे ह्याचं ज्ञान व्हावं आणि त्याच्याशी एकरूपता निर्माण करता यावी म्हणून या सगळ्या गोष्टीची निर्मिती आहे. म्हणून असे ऋषीमुनीने खूप विचारपूर्वक अशा सगळ्या गोष्टीची निर्मिती केली आहे. कुलदेवदेवतांच्या उपासनेच्या मागचा अजून एक विषय सद्गुरूंनी सांगितला आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. गतजन्मात आपल्या कुठल्या कुलदेवदेवता होत्या आपल्याला लक्षात नाही, आपल्याला माहिती नसतं, परंतु कुठल्या तरी असणार आहेत गतजन्मामध्ये. आपल्याला माहिती आहे हा सगळा जन्मोजन्मीचा प्रवास आहे. तर गतजन्मी ज्या काय आपण उपासना केल्या, आपल्या कुलदेवताची जी काय सेवा केली ती त्यांच्याच अकाउंटला असती. ती आत्ताच्या ह्या जन्मात ह्या आपल्या कुलाच्या कुलदेवदेवतांच्याकडचा आपण ज्यावेळेला उपासना करतो, ज्यावेळेला त्याची आपण पूजा अर्चा करतो, त्यावेळेला तो आशीर्वाद इकडं जोडला जातो. एवढा सखोल तो विषय आहे. म्हणून तो आपण थोडक्यात मी सांगायचा प्रयत्न करतो, कारण खूप महत्त्वाचा विषय आहे की जेणेकरून आपल्याला हे सगळं समजून घेऊन आपल्याला पुढल्या अवस्थेला जायचं आहे, हाच उद्देश आहे.
आता दुसरा प्रश्न. नामस्मरण का करायचंय? कुठलं नाम घ्यायचं, उच्चार करायचा की मनातल्या मनात करायचं, हे सांगा.
हा सुद्धा एकदा प्रश्न घेऊन झालेला आहे, पण पुन्हा एकदा सांगतो. नामस्मरण का करायचं? आपल्याला माहिती आहे आपलं मन हे कसं असतं, भौतिक जगात आपण भरपूर विषय गोळा केलेले असतात. त्या विषयातून विषय, विषयातून विषय, आपल्याला माहिती आहे ते इतकं अशांत झालेलं असतं मन, कारण अनेक विचार करून अनेक इच्छा अपेक्षा नकळतपणे देहाच्या माध्यमातून, ह्या विचार माध्यमातून निर्माण झाल्यामुळे अनेक गोष्टीचा काला झालेला असतो. आणि ते मन इतकं अस्वस्थ होतं, त्याची काय म्हणतात, त्याची व्हायब्रेशन, त्याची फ्रिक्वेन्सी इतकी हाय होते की आपल्याला नकोसं होऊन जातं. कुठेतरी मनशांती हवी आहे हे कळत असतं. मग आता मनशांतीचा उपाय म्हणूनच नामस्मरण सांगतात. म्हणजे एक बेसिक कन्सेप्ट असा आहे की मन शांत होण्याकरता नामस्मरण करणं हे गरजेचं आहे. मग आता नामस्मरणाचे हा एवढाच एक फायदा आहे की आणखीन काही फायदा आहे? तर खूप फायदे असतात. ज्यावेळेला आपण सद्गुरू नामस्मरण घेतो किंवा कुठल्या देवदेवतांचं आपण नामस्मरण करतो, त्याच्यामध्ये दोन गोष्टी येतात की एक तर कसं आहे की आपण एक सर्वसामान्यपणे कसं आहे, एक देवाचं नाम म्हणजे आपण रामनाम घेतो किंवा श्रीकृष्णाचा नामाचा जप करतो किंवा आपल्याला आपला जो कोणी इष्टदेव आहे त्याचा आपण नामाचा जप करत असतो. तो करणं चांगलंच आहे, कारण देवाचं नाव म्हणजे काय होतं, आपलं मन, आपल्या मनामध्ये जे काही नको असलेले विषय ज्याची एंट्री झाली असती ती कुठेतरी त्या देवाच्या नावाने ते नाम प्रधान होतं आणि बाकीचे विषय सरकतात बाजूला. आणि ते बाजूला गेले की आपल्याला शांतता मिळते, आपल्याला एकदम समाधान वाटतं की आम्ही एकदम सकाळी उठून नामस्मरणाला बसतो का शांत बरं वाटतं आपण म्हणतो. तर त्याचं कारणच हे आहे की त्या देवाच्या नावाने नकळतपणे आंतरिक आपलं मन शांत व्हायला लागतं. पण मग कुठलं घ्यावं हा जो प्रश्न आहे, नाम कुठलं घ्यावं, तर सद्गुरूंनी सूचित केलेलं नाम घ्यावं.
ह्याचं कारण सद्गुरू ते नाम सिद्ध करून देतात आपल्याला. हां, म्हणजे आता देवाचं नाव हे घेतात सगळे, बरेच जण घेत असतात. समजा आपल्याला सद्गुरू भेट झाली तर सद्गुरू आपल्याला जे काही नाम सिद्ध करून देतात ते घेतल्याने सद्गुरूंची कृपा नकळतपणे आपल्या भोवती वलय स्वरूपामध्ये त्या नामस्मरणाच्या माध्यमातून धारण व्हायला लागते आणि आपल्याला प्रोटेक्शन मिळतं. म्हणून नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. मग आता नामस्मरण हे सद्गुरूंनी जर का सिद्ध केलेलं असेल तर ते आपल्याला अतिशय उपयोगी असतं. आता त्यांचा जो आशीर्वाद आहे किंवा त्या सद्गुरूच्या नामामध्ये सद्गुरू बीज नाम म्हणतो आपण, ते बीज म्हणजे काय? बीज म्हणजे त्याची मूळ अवस्था, म्हणजे सद्गुरूंचंच सौम्य स्वरूप आपल्याला नकळतपणे बीजमंत्र म्हणून किंवा बीजनाम म्हणून आपल्याला मिळतं, की जेणेकरून आपण नित्याने त्याचं जप करून हळूहळू हळू ते आपल्यामध्ये तो अंकुर त्याचा फुटला पाहिजे आणि हळूहळू आपल्यामध्ये त्याची वाढ व्हायला पाहिजे की जेणेकरून आपण त्याच्या छायामध्ये जीवन जगू शकतो. म्हणून त्या नामाला खूप महत्त्व आहे. सद्गुरूंनी सिद्ध केलेलं नाम केलं तर खूप फायदा होतो. आणि अजून एक विषय काय येतो की तुम्ही विचारल्याप्रमाणे त्याचा उच्चार करावा का मनातल्या मनात म्हणावा, तर ह्याच्यात दोन विषय आहेत, दोन्हीचे फायदे आहेत, उच्चार आणि मनातल्या मनात. मनातल्या मनात म्हटल्यामुळे मनाला शांतता ही स्वाभाविकपणे मिळतेच. उच्चार केल्याने व्हायब्रेशन्स निर्माण होतात. हा फरक आहे. बऱ्याच जणांना म्हणजे हा विषय माहिती नसतो की उच्चार म्हणजे नामस्मरणाचं ज्यावेळेला आपण उच्चार करतो, जसं आता आपण ओंकार साधना करताना सद्गुरू नामस्मरण आपण करत असतो, ओम श्री साईनाथाय नमः, तिथे आपण त्या संथा दिलेली आहे त्याला, ओम श्री साईनाथाय नमः, ही जी संथा आहे त्या संथेच्या माध्यमातून उच्चारलेलं नामस्मरणाचं वलय आपल्या भोवती देहाच्या बाहेर धारण होतं. आणि नुसतं धारण होतं असं नव्हे, तर त्याच्या व्हायब्रेशन्स घरामध्ये सगळीकडे पसरतात. त्याच्या माध्यमातून वातावरण एकदम शुद्ध व्हायला लागतं. आपल्या देहाभोवती सद्गुरू कृपेचं वलय धारण होतं आणि अवतीभोवतीचा परिसर, अवतीभोवतीच्या व्यक्ती नकळतपणे त्यांना त्या व्हायब्रेशनचा लाभ होतो. म्हणून नामस्मरणाचा उच्चार हा महत्त्वाचा आहे.
करावा
आंतरिक जो आहे मनातल्या मनात त्याची गरज असतेच, कारण ते मन शांत करण्याकरता आहे. मन अस्वस्थ झालंय म्हणून तर त्याची आपल्याला आठवण येते. त्यामुळे मनातल्या मनात तरी करायचं. त्याशिवाय जर का आपण उच्चार केला तर अवतीभोवतीचा परिसर, आपली वास्तू ह्या सगळ्यालाच त्याचा उपयोग होतो आणि सगळ्यांना त्याचा लाभ होतो. असं आहे.
आता पुढचा प्रश्न.
हां.
एक दिवस जग सोडायचं आहे, मग या सगळ्या भावभावना का निर्माण केल्या?
हां, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आपण ह्या सगळ्या भावभावनांच्यामध्ये भावनेने आपण सगळ्याला जोडून घेतलं असतं. हां, म्हणजे जसं एका काय म्हणतो आपलं कुटुंब आहे, आपल्या कुटुंबाला आपण भावनेच्या माध्यमातून जोडून घेतलं असतं. जग सोडून जायचं आहे तर मग ह्या भावभावना का? कारण त्याच्यामुळेच आपण गुंतून पडतो.
खूप समजून घेण्यासारखा विषय आहे. सद्गुरूंनी फार छान ह्या गोष्टी समजावून सांगितल्या आहेत की ह्या भावभावना निर्माण करण्याचं मागचं कारण आपल्याला परमेश्वराने ह्या देह दिलेला आपल्याला माहिती आहे आणि ह्या देहा माध्यमामध्येच ह्या सगळ्या भावभावना ह्याची निर्मिती त्या परमेश्वराने काहीतरी कारण आहे म्हणून केली असणार आहे. आपण काय करतो, या प्रपंचाला अशा आपल्या म्हणजे काय व्यक्ती, वस्तू आणि विषय ह्याच्यामध्ये ते गुंतवून ठेवतो आणि त्याच्यात आपण नकळतपणे त्या भावनेत त्याच्या अडकतो. परंतु सद्गुरू म्हणतात त्या भावभावना त्या परमेश्वराला हुडकण्यासाठी, त्याच्या प्रेमासाठी अशा स्वरूपात त्याची निर्मिती झालेली आहे. म्हणजे थोडक्यात कसं, आपण इतर व्यक्तींच्यामध्ये सुद्धा ज्या वेळेला भावनिक गुंतो म्हणतो त्यावेळेला ती भावना त्या व्यक्तीमधील असलेल्या अंतरात्म्यासाठी असती. त्या व्यक्ती माध्यमासाठी, देहासाठी नाही आहे, अंतरात्म्यासाठी आहे. म्हणून तर आपण तुम्ही देहाने देहाशी नातं सांगताय, जीवाने जीवाचं नातं कधीच केलं का? जीवापाड प्रेम हा शब्द वापरतो आपण. जीवापाड प्रेम हा फक्त आत्म्याशीच असतो असं सांगितलंय. म्हणून तर भावनिक जो आहे ना तो तुमच्या आंतरिक अवस्थेचा हितसंबंध आहे आणि तो ईश्वराशी आहे. कारण प्रत्येक व्यक्ती माध्यमामध्ये परमेश्वर आहे ना. मग आता त्या परमेश्वराशीच प्रेम करायचं, तर परमेश्वराशी नुसतं प्रेम करायचं म्हणजे कसं करायचं? आतमध्ये मी पण परमेश्वर आहे, मग तो एकटाच कुणाशी प्रेम करणार किंवा तो त्याला समजून काय घेणार? ही प्रकृती 64 कलांनी युक्त आहे, मग त्याच्यामध्ये त्याचं अस्तित्व समजण्याकरता काहीतरी आपल्या ठिकाणी पाहिजे ना, कसं समजून घेणार? तर त्याच्याकरताच या सगळ्या भावना दिलेल्या आहेत. जसं आपण एखादं लहान बाळ बघितलं की आपल्यामध्ये एकदम अशी एक वेगळी भावना होते की त्याबद्दल आपल्याला जिव्हाळा, प्रेम, वात्सल्य ह्या सगळ्या भावना निर्माण होतात. आता बाळ जन्माला आल्यानंतर आईमध्ये एवढे बदल होतात कारण त्या बाळाच्या संदर्भामध्ये त्याची जागृती होती. मग ह्या सगळ्याची निर्मिती परमेश्वराने काहीतरी कारण परत्वे केलेली आहे. त्याची अशी कदापि इच्छा नाही आहे की तुम्ही इथं अडकून पडावं आणि सगळ्या ह्या भावभावनांच्या मध्ये गुंतून नको असलेल्या आपल्या इच्छा वासनेमध्ये त्याचा अतिरेक व्हावा, म्हणजे पुन्हा पुन्हा जन्माला येण्यासाठीची प्रवृत्ती निर्माण व्हावी असा कदापि त्या परमेश्वराचा विषय नाही आहे. तो अज्ञानामुळे आपण निर्माण केलेला आहे. याच्या मागं सगळा तो ईश्वरी विषयच आहे की जेणेकरून त्या परमेश्वराला आपण सर्व व्यक्ती माध्यमांच्या मध्ये बघायचं आहे. तसं आपण म्हणतो ना, एखादी व्यक्ती खूप चांगली असं, अरे देवासारखा आहे मनुष्य आपण म्हणतो. तर देवासारखा आहे म्हणजे काय, त्याच्यातले ते गुण ते सगळे देवासारखे म्हणजे आपल्याला ते आवडतात. तो किती मदत करणार आहे, किती चांगला आहे, किती प्रामाणिक आहे, किती सज्जन आहे, आपण किती त्याला ना वेगवेगळे शब्द वापरतो, म्हणजे त्याचे सगळे गुण त्याच्यात आहेत. मग हे तरी गुण त्याच्यात का निर्माण झाले? ते सगळ्यांच्यात निर्माण व्हावे म्हणून त्याच्यात निर्माण झाले. आणि ते अनुभवण्याकरताचं माध्यम म्हणजेच आपल्या भावभावना, की जेणेकरून त्या भावनेच्या माध्यमातून आपण सगळीकडे ईश्वर आहे, त्याचा संचार आहे हे आपण समजून घेऊ शकतो. सगळीकडे परमेश्वरच आहे. मग त्याला समजण्यासाठी काहीतरी माध्यम पाहिजे ना आपल्याला. एकदम जिव्हाळा, आपुलकी, जी माया वाटती, अतिशय साधं म्हणजे आपल्या घरातलीच एक मांजर आहे आणि त्याच्यात छोटी पिल्लं झाल्यानंतर त्या पिल्लांची त्या मांजरीबद्दलची ती माया तिथं बघितल्यानंतर आपले डोळे भरून येतात. म्हणजे इतकं ते त्याच्याबद्दलचं ते आकर्षण आहे की त्या माया किती आहे त्याच्यामध्ये. कुत्री साधी एक वाहिली तरी सुद्धा त्याची पिल्लं त्या पिल्लांच्या अवतीभोवती कुणाला येऊ देत नाही ते कुत्रं, म्हणजे इतकी ते माया त्या पिल्लांबद्दल असती. मग हे सगळं रिलेशन काय आहे आणि कशासाठी आहे? ते सगळे ईश्वरी कार्य आहे. म्हणून तर हा सगळा परमेश्वराचा खेळ म्हणतात. तो असा तो परमेश्वरांनी निर्माण केलेलं आणि तो त्याच्याच अँगलने आपण तो बघायचा आहे आणि त्याचा अनुभव घ्यायचा. आणि मग आपल्याला खरं सगळीकडे जो काही ईश्वर आहे असं सद्गुरू म्हणतात, त्याचा साक्षात्कार किंवा त्याचा अनुभव आपल्याला अनुभवता येईल. पण आपण काय करतो, आपण माझा तेवढा त्याच्याबद्दल माया, जो माझा आहे त्याच्याबद्दल माया, जो दुसरा आहे त्याच्याबद्दल द्वेष, किंवा तो काय माझा आणि माझा काय संबंध नाही. अरे सगळ्यांच्या मध्येच आत्मा आहे ना, जो आपल्यामध्ये आहे. आपण मनुष्य गेल्यानंतर आत्मा गेला म्हणतो, पण मग आत्ता आहे की आतमध्ये, मग त्या आत्म्याविषयी काय समजून घेतलं तर आत्म्याने आत्म्याशी अनुसंधान साधायचं आहे. तोच फक्त प्रेम करू शकतो, देह नाही. देहामध्ये विकार आहे म्हटलंय आणि निसर्गामध्ये विचार आहे, म्हणून तो परमेश्वराने विचारपूर्वक निसर्गाची निर्मिती केली आहे. पण आपण अज्ञानामुळे आपल्यामध्ये विकार निर्माण करून घेतो, मग एकमेकाबद्दल हेवे दावे द्वेष, हे असंच जीवन चालू होतं. मग ते ऋणानुबंध निर्माण होतात, मग ते कर्म, ते सगळं घेऊन पुन्हा पुन्हा जन्माला यायचं, एवढं शिल्लक राहतं. परमेश्वराची कदापि अशी इच्छा नाही आहे. तो म्हणतो अरे सगळीकडे मीच आहे, जो तुझ्या घरातला नोकर असू दे किंवा तुझा मोठा आहे साहेब किंवा मोठा मालक असू दे, सगळीकडे मीच आहे, माझ्याशिवाय कशाला अस्तित्वच नाही आहे. आत्मा म्हणून प्रत्येकाच्या ठिकाणी जो आहे तोच मी आहे. मग त्याच्याकडे तो परमेश्वर म्हणूनच बघ ना. पण आपल्याला तशी दृष्टीच कशी निर्माण करायची माहिती नसतं, म्हणून सद्गुरू आपल्या जीवनात येतात आणि तशी दृष्टी, म्हणून त्याला आपण मागं एकदा समजून घेतलं होतं, दृष्टांत आणि साक्षात्कार म्हणजे काय असा एक प्रश्न घेतला होता. दृष्टांत म्हणजे दृष्टीचा अंत व्हायला पाहिजे, तो उच्च हा नीच असं काही असता कामा नये. आपल्याला लगेच कसं असतं, गरीब मनुष्याला की लगेच आपण हे काय काय पाहिजे तुला म्हणून आपण त्याला लगेच असं हिडीस पिडीस करतो, आणि श्रीमंत कोणतरी मनुष्याला की ह्या साहेब ह्या साहेब ह्या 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 करतो. मग हा जो डिफरन्स आहे ना, हा दृष्टीचा डिफरन्स आहे, त्याचा अंत व्हायला पाहिजे तर तो दृष्टांत. सगळे एकच आहेत. त्या गरीब माणसाच्या ठिकाणी सुद्धा आत्माच आहे आणि तो श्रीमंत माणसाच्या ठिकाणी सुद्धा आत्माच आहे. दोघांचं आयुर्मान तेवढंच आहे, कोणी हजार वर्ष जगत नाही इथं. त्या व्यक्तीमध्ये असलेला आत्मा तोच मी आहे हे समजून घेणं. हा, मग दृष्टांत झाला. आणि मग साक्षात्कार म्हणजे काय, त्या परमेश्वरासारखाच आकार माझ्या ठिकाणी निर्माण व्हावा. तर तसा आकार म्हणजे काय, सर्व सगळीकडे एकच आहे हा भाव निर्माण होणं, म्हणून तो साक्षात्कार असं सांगितलंय.
आता पुढचा, जगाकडे साक्षी भावाने कसे बघायचे?
जगाकडे साक्षी भावाने कसे बघायचे? हां, मग आपल्याला सगळे आपले सद्गुरू सांगत असतात की साक्षी नजरेने पहा, तुझ्या जीवनाकडे तू साक्षी नजरेने पहा. पण मग आपल्याला ते लक्षात येत नाही की साक्षी बघायचं म्हणजे कसं बघायचं. आपण बघायला लागलं की या देह माध्यमातूनच जगाकडे बघतो आणि मग देहामध्ये इतर लोकांच्या विषयी जे काय अज्ञान निर्माण करून ठेवलेलं असतं की हा वाईट आहे, हा चांगला आहे, हे सगळं जे आहे ना त्या माध्यमातूनच जीवन जगणं चालू असतं. साक्षी म्हणजे काय नक्की, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं. साक्षी म्हणजे ह्या देहालाच आपण साक्षी नजरेने बघायचं.
आपण जगाकडे साक्षी म्हणजे काय? आपण जगाकडे साक्षी नजरेनंच नाहीतरी इतर वेळेला व्यवहार करताना साक्षी म्हणूनच बघत असतो, कारण आपण बघत असतो ना कुठल्याही गोष्टीकडे, कुठल्याही घटनेकडे. तर आपण ह्या देह माध्यमातून इतरांच्याकडे ज्या वेळेला साक्षी म्हणून बघतो, जसं आपण एखादी घटना घडल्यानंतर कोणाला साक्षीला बोलवतात म्हणजे काय, ती घटना तुझ्यासमोर घडली आहे म्हणजे तू साक्षी आहेस असं आपण म्हणतो, तेवढ्यापुरताच साक्षी असा शब्द आपल्याला माहिती असतो. प्रत्यक्षात सद्गुरू म्हणतात साक्षी हा भाव तुझा आंतरिक आहे, जो आत्मा म्हणून आहे, जे जे ब्रह्म म्हणून आहे तेच साक्षी आहे आणि तेच तू आहेस. म्हणजे थोडक्यात साक्षी भावाने तू तुझ्याचकडे बघ म्हणतात. आपण काय करतो, या देह माध्यमातून जगाकडे बघतो, तसं नाही आहे. आपण स्वतःकडे साक्षी भावाने बघायचं आहे. म्हणजे हा जो देह आहे हा काय करतोय, ह्याच्या मनामध्ये विचार कुठले चालू आहेत आपल्याला कळतं. जसं आपण ह्याच्या अगोदर एकदा समजून घेतलं होतं, आपण देहाचा अनुभव घेतोय कारण आपण अनुभवणारे वेगळे आहोत. आपण श्वासाचा अनुभव घेतोय ह्याचा अर्थ आपण अनुभवणारे वेगळे आहोत. विचार काय चालू आहेत मनात आपल्या हे आपल्याला कळत असतं, ह्याचा अर्थ आपण कोणीतरी अनुभवणारे वेगळे आहोत. आपण आपल्याच विचाराचा साक्षी असतो, ह्याचा अर्थ आपण साक्षी कोणीतरी आतमध्ये वेगळा आहे. तर तो जो भाव आहे साक्षी, की हा मनुष्य काय नक्की विचार करतोय, आपण समोरच्याकडे बघून म्हणत असतो, तो समोरचा मनुष्य गप्प बसला की आपण म्हणतो काय विचार करत असेल असा आपण विचार करतो. सद्गुरू म्हणतात तूच काय विचार करतोय ह्याचा विचार कर, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपणच काय म्हणतात की आपण विटनेस अशा स्वरूपामध्ये काय हा देह आता विचार करतोय, हां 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 असा करतोय काय, मग हा योग्य आहे का अयोग्य आहे, आपल्याला माहिती असतं चूक. आपण एखादी गोष्ट चूक करताना आपल्याला कळत असते की मी चूक करतोय, परंतु तो अहंकार अडवा येतो. एखाद्या माणसाने माझा अपमान केला, आता आपणही तसा अपमान करणं हे चुकीचं आहे आपल्याला माहिती असतं, परंतु त्यावेळेला आपला अहंकार, आपण त्यावेळेला तो अहंकार अडवा येतो, मी काय ऐकणार नाही, माझा अपमान केला मी पण बोलणार. मग हे जे चालू असतं ह्याचे आपण साक्षी असतो, आपणच साक्षी असतो. मग आपल्याला कळत असतं की चुकीची गोष्ट होतीये, परंतु तो अहंकार इथंच सगळं येतं की तो अहंकार आपल्याला ती गोष्ट करायला भाग पाडतो. साक्षी भावाने जर राहायची जर का एकदा सवय लागली तर त्याच्यासारखी उत्तम सवय नाही म्हणतात कुठली. आपणच साक्षी नजरेने आता काय विचार करतोयस, अच्छा मग योग्य आहे का अयोग्य आहे, मग अयोग्य विचार जर का येत असतील तर ते नकळतपणे थांबायला लागतात, कारण आपण साक्षी नजरेने त्याच्याकडे बघतोय म्हटल्यानंतर ते नकळतपणे कुठेतरी थांबतात. जसं आपण एखाद्या व्यक्तीकडे असं निरखून बघायला की तो थांबतो, तसंच आपल्याच मनाकडे आपण साक्षी नजरेनं बघायला लागलं की ते मनातले विचार एकदम क्षणभर थांबतात. काय बाबा काय करतोस, काय चाललंय काय तुझं, असं आपणच आपल्या मनाला विचारायचं. एखादा काहीतरी नको असलेला विचार मनात आला, काय चाललंय, हा विचार का आला, एका म्हणजे असा विचार करणं योग्य आहे का अयोग्य आहे, तुला कळत नाही का, जसं आपण समोरच्याला म्हणतो तसं आपणच आपल्याला म्हणायचं, हां, आपणच आपल्याला विचारायचं.
आपल्याला विचारायचं.
त्यावेळेला नकळतपणे ते आंतरिक संस्कार होतात मनावर, असं सांगितलंय. कारण तो साक्षी भाव आहे ना, तो साक्षी स्वरूप आत्मा म्हणजेच तो आपण असतो, म्हणजे आपलं खरं स्वरूप आहे. पण अज्ञानामुळे आपण या देहाला मी म्हणतो, मन, विचार हे सगळं म्हणून जो अहंकार निर्माण झाला असतो त्यालाच मी म्हटल्यामुळे हे सगळं प्रपंच पाठीशी लागलेलं आहे. शंकराचार्याने अतिशय उत्तमरित्या अद्वैत वेदांत उपनिषदामध्ये सांगून ठेवलेलं आहे, मी कोण आहे, मी आत्मा आहे, ब्रह्म आहे, हे जर का कळालं नाही तर काय होईल? प्रपंच पाठीशी लागेल असं सांगितलं त्यांनी. म्हणजे देहाला मी म्हटलं, मग देहाला प्रपंच आला. पण देह प्रपंच करतोय तसा मी साक्षी आहे म्हटलं की तो प्रपंच नीटनेटका होतोच. किती सुंदर आहे हे सगळं समजून घ्यायला की तो साक्षी आहे म्हटल्यानंतर मग आता जसं एखादा नोकर आहे, मालक उभारून बघतोय म्हटलं की तो काम नीटनेटका करतो. आपण साधे घरात एक काम बोलले, आपण बोलवल्यानंतर कोण नसेल तर तो भरभर भरभर आवरून भरभर केर काढून निघून जातात. पण जर का मालक बघतोय म्हटलं की नीट होतं काम. तसं आपण साक्षी नजरेनं आपल्याचकडे बघायला लागल्यानंतर नकळतपणे तो नीटनेटका होतो. मग तेव्हा प्रपंच नीटनेटका होतो म्हटलंय. आपण आपल्याकडे साक्षी नजरेने बघायला पाहिजे. त्यावेळेला तर तो हा देह मुकाट्याने व्यवस्थित वागायला लागतो. कोणाला म्हणजे वाईट म्हणणं, कुठल्याही प्रकारचा आधीच ऋणानुबंध आणि कर्म भरपूर आहे, ते सगळं त्याच्यातून सुटका करून घ्यायची आहे आणि त्या परमेश्वराशी एकरूप व्हायचं आहे. हा मूळ विषय आहे की म्हणून आतमध्ये असलेला आत्मा तोच परमात्मा आहे, तेच ब्रह्म आहे, हे समजून घ्यायचं आहे. ह्याच्यातच जीवनाची सार्थकता असं म्हटलेलं आहे. म्हणजे किती महत्त्वाचा विषय आहे. तर तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे.
संपले.
प्रश्न संपले.
संपले.
बर, आता आपण आजचे प्रश्न झालेले आहेत, तर आपल्याकडून आणखीन काही परत प्रश्न आले की आपण पुढल्या भागामध्ये घेऊया. नमस्कार.
जय गुरुदेव.